हिंगोली शहरातील सर्पमित्रांची महत्त्वपूर्ण बैठक आज उत्साहात पार पडली असून या बैठकीत हिंगोली सर्पमित्रांनी आगामी नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. या महत्त्वपूर्ण क्षणी युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांची खास उपस्थिती लाभली. बैठकीत अनेक नामांकित सर्पमित्र व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय सर्पमित्र व प्राणीमित्र संघटनेचे अध्यक्ष विजयराज पाटील तसेच सर्पमित्र बाळू ढोके, उत्तम पाटील, इर्शाद हसन, सुनील कऱ्हाडे, वैभव शिंदे, जावेद, वैभव तनपुरे, अरुण भाऊ, सचिन दाभाडे यांनीही उपस्थित राहून समर्थनाच्या निर्णयाला सहमती दिली. बैठकीत सर्पमित्रांनी हिंगोलीतील पर्यावरण संरक्षण, वन्यजीव बचाव कार्य आणि नागरी सुरक्षेच्या दृष्टीने स्थिर व विकासाभिमुख नेतृत्व आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. त्यानुसार भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन त्यांच्या कामाला बळ देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. सर्पमित्रांच्या या भूमिकेमुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरणे अधिकच उत्सुकता निर्माण करत असून पर्यावरणप्रेमी कार्यकर्त्यांचा हा एकमुखी निर्णय महत्त्वाचा ठरत आहे.